<clears throat> पहिलं तर दिनेशजी, हे तुमचे सूत्र कोण हे तपासून घ्यायला लागतील. एक BJPची IT sale मोठ्या प्रमाणात चालते, ती IT sale काय करते दिवसभर, ते पगारावर आहेत सगळे आणि त्यांचं कामच हे आहे, सूत्रांचे हवाले. कुठे आहेत ही सूत्र? म्हणून तेवढं एक जरी विषय बाजूला ठेवला की ही सूत्र कोण हे अगोदर तपासून घ्या, हे खरोखरच निवडणूक आयोगाचं म्हणणं आहे का हे अगोदर तपासून घ्या. दुसरं, जरी हे खरं असलं तरी आपण बघितलं असेल, माल त्यांनी जप्त केला निवडणूक आयोगाने, मग ते काय अंगठा छाप आहे काय? ती लोकं जी आली होती निवडणूक आयोगाचे अधिकारी म्हणून जे काय आले होते ते अंगठाछाप आहेत काय? त्यांना माहीत नव्हता नियम, त्यांनी तो माल जप्त केला. जप्त करून त्याच्यावर आम्ही कारवाई करू. ते जे कोण स्पेशल स्क्वॉड निवडणूक अधिकारी जे कोण आले होते, मी आरोनशी बोलत होतो, मग आरोनी मला तेव्हाच सांगायला पाहिजे होतं की हे नियमात बसत नाही. मग तो स्पेशल स्क्वॉड निवडणूक आयोगाचा माझ्याकडे जेव्हा मी आरोंना तक्रार केली तेव्हा का पाठवला? अच्छा, जेव्हा माल जप्त केला तेव्हा कडी लावली रूमला की नाही साहेब आम्ही आता हे सगळं जप्त करतो आणि पुढची कारवाई करतो. दुसऱ्या दिवशी मी त्यांच्याकडे गेलो, इकडचे जे आरो आहेत <clears throat> मी त्यांच्याकडे गेलो, म्हणलं साहेब काय केलं, कालची कारवाई कुठपर्यंत? तर म्हणाले आमची एक निवडणूक अहवाल समिती असते, त्या अहवाल समितीकडे आम्ही ती रक्कम आणि आमचा अहवाल हा दोन्ही तिकडे दिलेला आहे. तेव्हा मला का नाही सांगितलं की असं करू शकत नाही ते? म्हणून मी म्हटलं पहिलं तर सूत्र कोण, हे BJPचंच IT sale आहे का हे एकदा तपासून घ्या. दुसरं, तिकडे जे अधिकारी आले होते मग ते नियमबाह्य आले होते का, त्यांना नियम माहीत नाही का? मग असे अधिकारी तुम्ही का बनवलेत निवडणूक अधिकारी म्हणून? आणि जेव्हा आरो माझ्याशी बोलत होते दुसऱ्या दिवशी, म्हणजे दुसऱ्या दिवशी आरो परत खोटं बोलले की साहेब अहवाल समितीकडे आम्ही हा रिपोर्ट दिलाय म्हणून. म्हणजे तीन ठिकाणी मी आताच तुम्हाला खोटं काय ते सांगितलं. हे सगळं कन्फ्युजन जे आहे ना ते कुठला तरी विषय झाकण्यासाठी आहे, बरोबर आहे. आता तो विषय झाकला जात नाहीये, रोज ना रोज कोण ना कोणतरी Maharashtra तून आरोप करतोय की हे चुकीचं झालं वगैरे वगैरे जे काय झालं ते तुम्ही झाकायचा प्रयत्न जो काय करतो त्याच्यापेक्षा उत्तर देऊन टाका. त्या अहवाल समितीने काय अहवाल दिला, अहवाल जो मला आरो सांगतायत ना दिला तो पब्लिक करा, पब्लिक डोमेनमध्ये आणा. तो अहवाल अजून आलेला नाही. सूत्रांचे हवाले कोण किंमत देतं या सूत्रांना? हे BJP IT sale करतंय.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.